टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां, काय झालं भाऊ?
ते त्यांना कोण आहे सर्वोदय का?
हां.
हा दे.
हे घ्या सर, बोला एक मिनिट.
कोण आहे?
टायगर ग्रुप Tiger group.
हां.
Hello.
Hello.
नमस्कार साहेब.
हां नमस्ते, बोला की.
कोण बोलते साहेब आपण?
ठाणे अंमलदार बोलतो.
नाव काय आपलं?
सर्वोदय.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पूर्ण डिपार्टमेंटचं काम करतोय, पूर्ण भारतभर सामाजिक काम करतोय.
हां बोला की.
ते आपलंच कार्यकर्ता आहे, ते काय विषय त्यांचं?
आता काय भावाभावात काहीतरी झाली वाटतं मारामारी रात्री 10 वाजता.
अच्छा, मग त्यामध्ये आपलं काम आहे पोलीस डिपार्टमेंटचं कंप्लीट नोंद करून घेणं.
पिऊन खाऊन काय झालं? हां.
तुम्ही पोलीस डिपार्टमेंट रात्री ते कमसे कम रात्री सरकारी हॉस्पिटलला ते पोरं आमचे कार्यकर्ते त्यांना पाठवायला लावलो मी त्यांना. मी थोडंसं बाहेर असल्यामुळे मिळालं नाही, ते चुकीचं आहे ना. मग आपलं काम काय आहे तर गुन्हा दाखल करून घेणं आहे. तुम्ही गुन्हा दाखल करून घेतले नाही म्हणतात रात्री.
असं ते कंप्लेंट देणार बी शुद्धीत असणं गरजेचं आहे ना.
नाही नाही, ते समोरचा व्यक्ती दारू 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 विकतोय, ते दारू हप्ता आहे म्हणतो, डायरेक्ट ह्यांना सांगतोय म्हणे, आव्हान करतोय म्हणे.
नाही नाही, हॅलो, ते झालं, ऐकून तर घ्या हो.
हां.
ते इथपर्यंत ठीक आहे, पण आता जो संबंधित माणूस तो तक्रार द्यायला होय तो बी शुद्धीत असणं गरजेचं आहे ना.
नाही नाही, आहे तो, त्यांना सहकार्य करा, आपलाच माणूस आहे तो.
नाही नाही नाही, आहे सहकार्य करण्यासाठी थांबलो आपण, त्याचा विषय नाही. पण तो तक्रार देणारा बी शुद्धीत असणं गरजेचं होतं ना.
चालेल चालेल. त्यांचं नाव नितीन कांबळे आहे, त्या मुलाचं आपलं जे कार्यकर्ता आहे त्यांना सहकार्य करा. त्या समोरच्या व्यक्तीवर जर चांगलं कारवाई करा त्यांच्यावर, ठीक आहे. तुम्हाला कुठे सहकार्य लागेल तुम्हाला करू.
अहो मी आपण सहकार्यालाच किंवा तक्रार घ्यायलाच बसलोय, पण ते समोरचा बी शुद्धीत असणं गरजेचं होतं ना रात्री तक्रार घेताना.
अच्छा अच्छा, बरं.
त्यासाठी म्हणलं उद्या सकाळी ये बा म्हणलं त्याला.
चालेल चालेल, करा सहकार्य त्यांना, करा गुन्हा नोंद करून घ्या त्यांना.
हां हां ठीक आहे.